जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो तर बघा, लई दिवसानंतर ब्लॉग आहे दोघीचा. तर तुम्हाला तर माहित असते, मी बाकीचे व्हिडिओ बघितले याच्या मागचे की ताई आलेला तो पण ब्लॉग बघितला आणि सगळ्या ताईंनी इतके छान छान कमेंट केलेले आहे व्हिडिओला, तर सगळ्यांना धन्यवाद. आणि म्हणलं चला आज पण छोटासा एक ब्लॉग बनवूया. तर बघा, संध्याकाळची वेळ होती आणि दिवसभर तर ब्लॉग बनवायचा होता काल पण आणि आज पण, पण टाइमच नव्हता. म्हणलं आता छोटासा ब्लॉग बनवूया.
आणि खरं तर मी आल्याच्या नंतर आम्ही हा म्हणजे पहिलाच ब्लॉग आहे आमचा इथला, आमच्या दोघींचा. तर कविता आज गेलेली होती माहेरी, कारण खूप दिवसानंतर कविता आता माहेरी गेलेली होती. तर आज आत्ताच म्हणजे थोडा वेळ झाला, 5 वाजता आलेली आहे. कारण तुम्ही बघितलं खूप दिवसापासून, नवरात्रीपासून तर कविताची म्हणजे खूप धावपळ चाललेली होती कामाची आणि सगळ्यांनी छान छान कमेंट करत होते कविताचं काम ते सगळं. आणि मग त्याच्यानंतर म्हणलं चला थोडासा तिला आराम म्हणून ती गेलेली होती काल आणि आता आजच आलेली आहे. आणि मग म्हणलं चला आज छोटासा ब्लॉग बनवूया. आणि कविता आणि मी आम्ही दोघी लागलेले आता स्वयंपाकाला.
तर बघा, म्हणजे माहेरी जायचं कारण कसं राहतं तुम्हाला तर माहितच आहे, आपले शेती काम जरा थोडंसं म्हणजे हे व्हायला असले ना तर मग माणूस जाते एखाद्या दिवशी. तर आमचं काम पण थोडंसं रिलॅक्स झालेलं होतं आणि कालच परवा दिवशी तर आलेले आहे गुरुवारी. तर मग मम्मी ते पण म्हणले की तू एक दिवस जाय, तर मी काल गेलेले होते आणि आज आमच्या घरी आले पण.
आणि आज आमच्या स्वयंपाकाचा मस्त असा मेनू आहे. तर आज आम्ही बनवणार आहे खिचडी भात, कारण आज आम्ही जेवणासाठी म्हणजे चौघ जण आहे, कारण मम्मी ते पण गेलेले गावाला, जागरण होतं तर तिकडे गेले त्या कार्यक्रमाला, त्याच्यामुळे आम्ही चौघ जण आहे. तर म्हणलं चला साधी सोपी आज खिचडी भातच बनवूया.
कसं राहतं म्हणजे घरी जरा एकटंच जर असलं ना तर मम्मी त्या पण याच्या आधी जात नव्हते ताई. मम्मी त्या म्हणायच्या तू एकटीच घरी, त्याच्यामुळे मम्मी त्या जात नव्हते कुठं.
हा,
मग आज आता हा मम्मीला वाटलं आज दोघी जणी आहे सोबत पण एकमेकीला, तर मग मम्मी त्या पण आज मुक्कामाला गेलेल्या आहे, जागरण पण होतं.
मग मम्मीला वाटलं जाऊ दे आता आहे की नाही.
तर मम्मी त्या म्हणे आईला आणि बाबाला पण भेटून येऊ.
आणि मामा आलते दुपारी, तर ते पण म्हणजे सगळे या, आपण म्हणलं आता सगळ्यांना थोडी जाणं जमतं ग.
हा, आणि गाडी पण आता एक असल्यामुळे मग नाही ना.
तेच ना मग
तर मग चला आज मस्त असा आयटम बनवायचा आपल्याला खिचडी, कारण की मम्मी पप्पा पण नव्हते घरी. तर म्हणलं चला सोपं एकदम मस्त असं बनवू. आणि लई दिवसानंतर दोघी दोघी जणी सोबत आहे, कारण की आम्हाला म्हणजे आम्ही किती गप्पा मारल्या तरी आम्हाला म्हणजे कमीच वाटतंय, कारण की लई दिवसानंतर आज हा एकत्र आहे.
2-3 महिन्यानंतर आम्ही म्हणजे एकत्र आहे आता.
आणि व्हिडिओ कसं दोघी जणी सोबत जर असलं ना व्हिडिओ बनवायला पण एकदम भारी वाटतो.
तुम्ही तुम्हाला काही भेटायला बी नाही आले, आबा नाही तू नाही कोणीच नाही आहे की नाही.
आपला सव्वा महिना चिऊ छोटा होता मग चालत नव्हतं, आणि त्याच्यानंतर मग आता मक्काचे त्याचे कामं चालू झालते ना.
हा तेच ना, मी म्हणलं बाई आता येतील मग येतील, मी लई वाट पाहिली पण तुम्ही काय आलेच नाही अगं.
हा ना, नंतर कामं चालू झाली मग त्याच्यानंतर कुठं जमलं, तुम्हीच आले आपल्या घरी, जाऊ द्या आता.
हा मग काय बरं आहे ना.
मसाला नाही टाकायची आज खिचडी,
हा साधे सोपीच कर मग.
खिचडी आणि थोडी काहीतरी भाजी करता येते.
हा थोडी दुसरी भाजी बनवून काहीतरी.
सोनपापडी गेली मम्मी सोबत आणि चिवचं चाललेलं आहे बघा खेळायचं, कारण की आज चिव तिथं वाडीला म्हणजे इतकं राहिला ना, रडला सुद्धा नाही तिथं जायचं आणि तिथं लगेच नाही.
चुदान चाल ना. चाल बाई. नाही ना, भारी आहे मग. ताईन त्या दिवशी हा ना शंभूल केली का?
शंभूला बाळी केली.
लय दिवसाचं चालू होतं बाळी करायची शंभूला, ऐक नाही?
बाळी केली त्याला. हा.
बरं आहे मग काय.
मम्मी त्या म्हणे घे करून, मग केली आज. एक कानात. बघा आता खिचडी आपल्याला फोडणी टाकायची ती आणि जिरे मोहरी पण टाकली. तर आता मिरच्या ते.
आज वाटाणे आहे मस्त खिचडीला.
हा.
कालच आणले बाजारातून, होते शेंगा आलेल्या, पप्पाने आणले होते. म्हणलं मस्त वाटाणे टाकले भारी येते खिचडी.
भारी होती ना. हळद.
आज बिना मसाल्याची करू, साधी सिंपल आहे की नाही?
आज साधी सिंपल करू ना, मसाला भात.
मसाले भात. चटणी नाही घेतली?
तिखट नाही मला. एक दिवस आज खिचडी गेलते आम्ही, खिचडी सुद्धा पुरली नव्हती आम्हाला.
हा, लय मस्त झाले असं.
लय भारी झाली. थांब थांब.
सगळं टाकी मग थोडे हे होते.
बस कर. हा, बस झालं.
आता लय दिवसात मी स्वयंपाकच नाही केला, 2-3 महिने झाले.
हा ना, तिकडे गेलं मग सवय नाही राहत स्वयंपाकाची.
तेच ना मग. तुला काय सांगू, मला सकाळी का कंप्लीट एकटाच झाडून घ्यायला गेलं माहिती का?
हा हा ना, भूक ते उठले का?
नाही नाही, मी लवकर उठले होते थोडं. मी म्हणलं बाई आता मला माहिती आहे, आता मी 2-3 महिन्यानंतर थोडंफार काम म्हणलं मग टाइमच लागणार, मी त्यासाठी आज थोडं लवकर उठले होते.
हा ना. हा, आणि कसं ते काल आधीच्या 7व्या महिन्यातल्या सवसनी पण होत्या ना, मम्मी त्यांनी लय फोर्स केला काल ये, ये, त्याच्यामुळे आले.
हा ना, बरं झालं ना मग.
हा, म्हणून मग काल जावं लागलं, नाही तर मग मी नंतर गेले असते 8-10 दिवस.
नाही, बरं झालं ना, जाऊ दे ना मग. पण मी जर समजा नसते मग परत हे झालं असतं जायचं मग.
हा, तुम्ही नव्हते त्याच्यामुळे मी इतके दिवसापासून गेले नाही. मग कसं मग मम्मीला पण इथं इतकं काम म्हणजे मग लय होत होतं ना.
तेच ना मग. हा, पोर पोर नाही म्हणा, आपण नसल्यावर एवढी हे नाही राहत.
हा, तरी पण शंभू आला नाही माझ्यासोबत.
त्याच्यात शंभू तर अगं बाई का त्याला पप्पा घरी घेऊन आले, ते म्हणे जायचंच नाही म्हणे मला. मी म्हणलं कविता गेली, तो जाऊन दे जाऊन दे, मला जायचंच नाही.
लय दिवसानंतर तुमच्या हातचं स्वयंपाक आहे.
काय माहिती आता कसं होतं.
बघा ताई आलेले आहे, त्याच्यामुळं मी पण थोडीशी म्हणजे मला पण थोडासा आराम आहे, कारण की आता सकाळी पण ताईनंच आवरलं नाही, आता पण खिचडी मी करीत होते, पण ताई म्हणजे मी करून पाहते, तर कारण की लय दिवसानंतर स्वयंपाक म्हणलं मग माणसाला पण थोडंसं हेच होतं.
मला लय दिवसानं 2-3 महिने झाले काहीच नाही केलं.
हा, त्याच्यात पाणी गरम करून ठेवलेलं आहे.
हा, आता लय दिवसानंतर वाडीला गेली, भारी वाटलं असं ना आराम जरा.
भारी वाटलं, आराम पण झाला.
मग चिव राहिला का ग तिथं?
चिवले भारी राहिला. अण्णाकडे त्यांच्याकडे सकाळी मंदिराकडे गेलता, फिरून आला.
बघ आमच्या चिवच जावळ काढलेले आता मस्त. किती भारी टकला झाला आमचा चिव टकला.
चिव मम्मी ते म्हणे जावळ काढलं म्हणे, आम्हाला बोलवलं नाही.
आता आपले देवाचं नाही ना ग जावळ.
हा, देवाचं नाही त्याच्यामुळं.
शेवटी आज फोटो काढले मग.
हा ना?
तिथं.
आणि ते कसं देवाचं जर जावळ असलं तर मग सवसनी ते लय राडा राहतो.
सवासणी ते लय राड राहतो, तसं आपल्याला म्हणजे हे नाही काही.
असलं काही नाही, त्याच्यामुळे मग घरी ताबडतोब बी काढून घेता येतं ना.
हा.
फक्त मुहूर्त पाहायचा आणि घ्यायचं काढून ऐक नाही. आणि आपल्या सगळ्या पोरांचं तसंच आहे.
सगळे पोरं. बघा, खिचडी आपल्याला टाकायची होती आणि सगळं म्हणजे आपण जेवढं साहित्य घेतलेलं आहे तर तेवढं चांगलं परतून घ्यायचं एकदा. आणि आज लई दिवसानंतर ताईच्या हातची खिचडी आहे, तर एकदम मस्त लागणार खायला.
म्हणलं बघू आता करून, लय दिवसानंतर करू राहिले. लय आराम केला ना मी आता 2-3 महिने.
हा.
पण सारखं आराम बी नाही होत ग.
हा हा.
असं वाटतं काहीतरी काहीतरी काम करावं असं वाटायचं, पण काय करणार. परतला आता आहे ना.
तिथं गरम करून पाणी ठेवलेलं आहे पा,
हा ना, मग ते टाकून देते त्याला. मीठ टाकावं लागेल.
ते टाकून द्या, मीठ टाकावं लागणार अजून तुमच्या पाठी. घरातून जर कोणी गेलं तर करमत नाही बरं का. आज मम्मीच्या घरामध्ये नाही तर आज करमत नाही.
हम्म. पाय ना मग.
मम्मी आणि पप्पा दोघं पण नाही.
काका कसं आहे, काका लवकर जेवायला लागतात.
हा, आणि आज आपला स्वयंपाक लेट झाला.
झालं का, झालं का मग. हम्म.
तर तुमची मम्मी त्यांना पण झाला असेल तुम्ही आल्याच्या नंतर.
बाई माय म्हणून त्यांना तर लगेच करमानच नाही माहिती. त्या दिवशी ज्या दिवशी यायचं ना, जेव्हा आपण फोन आला आता न्यायला यायचं, त्या दिवशीपासून बाई जायचं जायचं जायचं, हे करायचं ते करायचं,
हा, मग करमत नाही.
मग लगेच नाही करमत.
मग म्हणून ते आज म्हणल्या त्या 2-3 दिवस थांबून मग जाय.
मम्मी त्या दिवशी म्हणे तू इकडं आली ना, आम्ही त्या दिवशी घरातच गेलो म्हणे, 8 वाजता बाहेरच बसलो. जसं तुम्ही गेले ना तसं आता 5 वाजले होते आम्हाला तिथून निघायला.
हा,
तर मम्मी म्हणे आम्ही 8 वाजता बाहेरच बसलो म्हणे, घरातच गेलो नाही म्हणे, असं घरात जावंच नाही वाटलं म्हणे. तिकडून आलं तिकडून आलं कसं ग, पिल्लू उठलं का, पिल्लू झोपलं का, चालूच राहायचं ना त्यांचं बी.
करमत नाही. हा, अजून थोडं पाणी टाकते.
टाकू का अजून? दे टोकून एवढं. ते जास्त गरम झालं.
हा, याला झाकण लागलं नाही तर मग झाकण ठेवावं लागेल तोपर्यंत.
थांब, झाकण ठेवते. उकळी यायला. पाणी गरम म्हणते.
काल आम्ही मम्मी त्यांची आधी येईल होती, मग दोन्ही पोरी तिथं आहेत पडीला. दिवाळी नाही झालं इतकं सगळेजण ते दिवशी ताई ते पवन आणि ते ताई आपण सगळे कोणाचंच कोणाला कळणार नाही इतकं चांगला.
आणि त्या दिवशी आपल्या घरात मी आले त्या दिवशी ताई सगळे होते. कोणाचंच कोणाला काही कळा इतकं दांगुडा.
शंभू तर इतक्या लवकर झोपला आज, तर घर शांत झालं, सोनपापडी नाही.
हम्म. सगळे असले का घर असं भरून राहतं ग, भारी वाटत.
हा, शिव आता बसायला लागला, त्याचं काही टेन्शन नाही, तो चांगला खेळतो.
हम्म. काय झालं, ठसका झाला काय शिव?
बरं का ताई, तिकडं आज मी म्हणजे वाडीला गेलते ना, तर मम्मी त्यांच्या मळ्यात गेले ते आणि दर्शनाला देवीच्या.
हा. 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 हा हा.
मम्मी त्या एक तर तुला दिवस येत नाही, मग दर्शन घेऊन ये म्हणे देवीच्या मंदिरातून.
हा, मग बरं होतं ना.
मम्मी त्यांच्या वावरामध्ये मेंढ्या येल्या होत्या बसायला आणि मग त्या मेंढ्यावाल्या ताईंना पाहिलं मला, मग त्यांनी ओळखलं, ते मला आवाज देत होत्या.
हा हा हा. हं.
मम्मी त्यांच्या हौदावर धुणं धुवायला येल होत्या, मग ते आवाज देत होत्या, त्या म्हणे ओ ताई, ओ ताई इकडे या.
हा हा. हा हा.
मी म्हणलं बाई या कोण म्हणजे आवाज देत असेल.
हा हा.
मग मी गेले तिथं, त्या म्हणे कविता ताई तुम्ही? म्हणलं हा. म्हणून आम्ही कसं काय ओळखलं?
हा.
म्हणलं काय माहिती आता कुठेतरी पाहिलेलं असं.
हा हा.
ते मला म्हणे आम्ही तुमची व्हिडिओ पाहतो म्हणे. मग ओळख नाही अशी.
अरे बापरे. हा हा.
मग आम्ही दोघी जणी बोलायला कितकं गप्पा मारल्या एक तास असं.
हा हा.
मला पण व्हिडिओ काढायचा होता बरं का त्यांचा, पण फोनच नव्हता माझ्यापाशी.
हा हा. हा.
म्हणलं व्हिडिओ काढला असता, पण फोन नव्हता. मी आणि मम्मी तेच गेलते ना मळ्यात.
हम्म.
मग त्यांनी सांगितलं आम्ही तुमची व्हिडिओ पाहतो असं तसं, तुमच्या जाऊबाई इथं आल्या म्हणे, तुम्ही कधी आल्या?
हा.
मी म्हणलं मी आजच आले म्हणलं इकडं. तर मग असं तितकं गप्पा मारल्या. मग मी त्यांना म्हणलं, तुम्ही त्या धनगरी जीवनचं चॅनल आहे का, तुम्ही त्यांचे व्हिडिओ पाहता का?
हा. हा, मग आता त्या बी मेंढ्यावाल्याचे आणि हे बी.
ते म्हणे हा मेंढेवालेच आहे ना.
हा हा.
मग हे म्हणे आम्ही जेजुरीवरून आलो. म्हणलं ते पण तिकडेच राहते ना, ते बनायचे त्या.
हा हा. हा.
मग मी त्यांना विचारलं, म्हणलं तुम्ही ते धनगरी जीवन चॅनल नाही का, त्यांचे व्हिडिओ पाहता का?
हम्म. हा.
ते म्हणे ताई तुम्ही काय बोलताय म्हणे, ते आमच्या ननंदबाईची म्हणे चुलत लहान्या सासऱ्याच्या.
हा. अरे बापरे.
मला इतकं भारी वाटलं. ते म्हणे ते सागर, अर्चना ताई, ते सिद्धू ते म्हणजे आमच्या ननंदबाईची म्हणे, आता आम्ही गावाकडे गेलो म्हणजे जेजुरीला, मग किती भारी वाटलं.
हा हा. मग किती भारी वाटलं असं असं.
हा ना. मग ते म्हणे आम्ही युट्यूब चॅनल भरपूर जणांचे चॅनल पाहतो म्हणे.
आता आपण समजा मोबाईलवरच पाहतो, पण असं डायरेक्ट भेटल्यावर किती भारी वाटतं मग.
हा, डायरेक्ट भेटलं की नाही. मग आम्ही 1-1.5 तास बोललो.
हा ना.
मग मम्मी म्हणजे मम्मी त्यांच्या मळ्यात आलते ना त्या.
हा हा.
मग त्यांना म्हटलं चहा प्यायला चला म्हणून.
हा
ते नको म्हणे चहा प्यायला, आता कसं त्यांना आज जायचं होतं दुसरीकडं.
हा. आता मम्मी ते मळ्यात राहते ना तिकडं, त्याच्यामुळं.
हा, मग इतकं भारी वाटलं, इतकं बरं गप्पा केल्या. मम्मी त्यांच्या इथं गुलाबाची फुलं ते होते, फुलं ते दिले.
हम्म. हा ना.
हा, मम्मी त्यांनी त्यांना पाणी ते दिलं प्यायला.
आज कोणी भेटल्यावर लय भारी वाटतंय ना.
लय भारी वाटलं. तेव्हा मी रक्षाबंधन टायमालाच गेले एक सप्त्याच्या टायमाला, तेव्हा त्यात भेंडाळायच ते भेटल्या त्या मला.
हा हा. हा हा.
कसं चॅनल थोडंसं पण मोठं झालं ना तर एकदम भारी ओळख.
मोठ झाला. हा, आम्ही नाही का देवगडला गेलो तेव्हा त्या त्या काही भेटल्या होत्या.
हा, ते तरी भेटल्या त्या.
हम्म.
आता आपल्याला म्हणजे भरपूर जण अशी ओळखते बरं का बाहेरून पण.
मग मग आणि असं म्हणजे इतकं भारी वाटतं ना, असं वाटतं की म्हणजे काहीतरी वेगळी इमेज आहे ना ग.
लय भारी वाटलं होतं.
मग एकदम भारी वाटतं मग.
इतकं भारी वाटलं ना. मग मला व्हिडिओ काढायचा होता खरं मेन, पण मग फोनच नव्हता.
हा
भैया पण गावात गेलेला होता.
हा ना.
म्हणलं त्या गेल्या मग त्याच्यानंतर तिकडं जिकडं मेंढ्या बसवलेल्या त्या तिकडं पाणी घ्यायला गेल्या मग.
हा हा हा. आता कुठं आहे का त्या ताईन त्या बानाई ताईन त्या?
बाणा इथे ते आता इकडे म्हणजे निघालेले कोणत्या गावाला आहे कोण.
हा ना. मग त्या बी बाई लय मस्त आहे बाई त्यांचं, किती एवढं म्हणजे किती कष्ट आहे ना खरं त्याच्यामध्ये बी.
लय भारी व्हिडिओ काढी त्या. मग आणि कोणत्या पण गोष्टीला कष्ट केल्याशिवाय थोडीच फळ भेटत राहत.
मग मग तेच ना मग त्यांचे बी एकच नंबर व्हिडिओ राहते बाई.
लय भारी व्हिडिओ राहते त्या.
लय भारी भारी व्हिडिओ राहते बनवायचे.
लय एकच नंबर. आपण किती रोज पाहायचो लगे रोज.
लय एकच नंबर. आपण आधी रोज पाहिजो, आता म्हणजे कोकणात निघालेले ते या वेळेस गेले असं आता कोकणात.
मग हा का नाही गड्या, मी आहे ना लय दिवशी पाहिजे नाही, कारण पिल्लूमुळे आहे ना एवढं फोन पाहिला म्हणजे हेच नाही होत.
हा, मी काल मम्मी संगीत गेले ना, गेल्यापासून भयाच फोन पाहत होते आणि सगळ्यांची व्हिडिओ पाहिले आणि हा, आणि इथं पण मी कसं संध्याकाळ स्वयंपाक ते झाला का शिव मम्मीकडे जायचा आणि मग व्हिडिओ आपला व्हिडिओ काढून झाला का मग सगळ्यांची व्हिडिओ पाहायची.
हा ना. हा, फोन गंज राहत असतो जवळ, पण मग ते आता कसं लहान बाळामुळं. मग हा, मग आपण नाही का आता जेव्हा समजा स्वयंपाक ते करायचो असंच व्हिडिओ पाहायचो ना सगळ्यांचे.
हा, मग सगळ्यांची व्हिडिओ पाहत होते.
पण एवढ्या ह्याच्यात ना जास्त म्हणजे पाहते मी, पण मग असं रेग्युलर नाही पाहिलं जात ना ग.
मग तर आज इतकी हातपाय ती दुखू राहिले, लई पडपड झाली.
हा ना, तसं नाही, तो आराम केला त्याच्यामुळे हात पाय दुखलं, रोज कामाची सवय आहे ना त्याच्यामुळं.
रोज कामच सवय ना त्याच्यामुळं.
मग
बघा आता खिचडी पण म्हणजे शिजायला टाकायचीच आहे. तर दमन आता दोघी जणी असल्यावर आणि चौघ जण आहे जेवण करायला, त्याच्यामुळे चालू आहे शेगडीवरच.
चालू आहे दमन शेगडीवर, आज गॅस पेटाच कामच नाही. मग काय.
बघा म्हणजे याच्या आधी पण कंटिन्यू व्हिडिओ येत होते आणि आता दोघी जणी असल्यामुळं तर रोजचे आणि कंटिन्यू व्हिडिओ येत जातील.
तर याच्या अगोदर पण तुम्ही आम्हाला म्हणजे एकदम छान असा प्रतिसाद दिलेला आहे आणि सगळ्यांचं भरपूर असं प्रेम आम्हाला भेटलेलं आहे त्याच्यामुळं.
अरे चिऊ.
आणि ते पण आणि आता इथून पुढं तर डेली ब्लॉग म्हणजे तुम्हाला आमचे बघायलाच भेटेल. याच्या अगोदर पण म्हणजे जेव्हा आम्ही दोघी जणी ब्लॉग बनायचो तेव्हा सगळ्यांना खूप आवडायचे आणि मध्ये मध्ये कवितांनी पण खूप छान व्हिडिओ बनवले, म्हणजे सगळं काम आवरून आणि व्हिडिओ पण बनवले, म्हणजे सगळं काम पण मॅनेज करीत होती ती.
तर बघा म्हणजे भरपूर ताई दादांना असं वाटतं की व्हिडिओ काढणं सोपं आहे, पण मग असं इतकं पण शक्य नाही की व्हिडिओ काढायला एकदम सोपं.
मग आज कोणी काय म्हणतं, चला बाई व्हिडिओ काढला दिला टाकून.
हा, दिला टाकून असं नसतं, कारण की आम्ही याच्या म्हणजे अगोदर पण आणि आता पण व्हिडिओ जर काढला ना तर व्हिडिओ टाकी ते शंभूच पप्पा, आणि कारण की सगळ्यात मेन 1-1.5 तास लावतोय त्यांना पण.
मग मग अगं आपण काय करतो, फक्त व्हिडिओ काढतो आणि बाजूला होऊन जातो.
हा, काढतो आणि त्यांना बाजूला होऊन जातो, पण त्यांना पण इतकी मेहनत घ्यावं लागते.
मग
दिवसभर जर काम असलं तर संध्याकाळी जेवण झाल्याच्या नंतर ते व्हिडिओ म्हणजे एडिटिंग किंवा थंबनेल ते बनवायला 1-1.5 तास लागतो व्हिडिओ ते टाकूस तर.
आता समजा जे व्हिडिओ बनविते, जे युट्यूबर, त्यांनाच माहित असं याच्यात किती मेहनत आहे.
हा, किती मेहनत आहे.
तर ज्यांना समजा जे बघतात तर त्यांना खूप छान वाटतं की चला भाऊ एवढे ह्या ताईंचा आज व्हिडिओ आला नाही किंवा का बरं नाही आला.
हा
तर त्याच्यामग खूप काही कारण असतात ताई. कारण असं आहे, आता कविता एवढ्या दिवसात 3 महिने झाले असेल समजा मला जाऊन, तर सगळं काम करून आणि व्हिडिओ बनवायचा म्हणजे सगळं मॅनेज करत होती.
हा, तरी एखाद्या दिवशी जरा म्हणजे उद्याचं जरा नियोजन असलं कोणत्या कामाचं तर अर्धा तास लवकर उठून मग ते काम पूर्ण आवरून आणि मग व्हिडिओ तर असं करावं लागत होतं म्हणजे.
तर तिला पण मग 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 आणि मग व्हिडिओ काढायचा, मग मग होतच होतं ना ग.
हा
आणि वरून छोटा बाळ आता चिव तर लहानच आहे समजा, अजून किती मोठा आहे तो, तर त्याला बघून शंभूला बघून सगळं काम मॅनेज करणं सोपं नसतं.
हा,
तर तरी पण सगळं करीत होती ती. आणि दोघे असल्यावर तर तसं काही तुम्हाला माहितीच आहे आमचं काम हे असतं, म्हणजे दोघे असल्यावर थोडं काम कमी असतं, पण मग ती एकटी असून सुद्धा सगळं मॅनेज करत होती. तर खरं तर कवितानी पण मस्त म्हणजे खूप मेहनत घेतलेली एवढ्या 3 महिन्यामध्ये आणि त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, तर असाच प्रतिसाद ठेवा.
आणि सगळ्या ताईंना इतके छान छान कमेंट केल्या म्हणजे भरपूर छान छान, तर सगळ्यांना धन्यवाद एकदा.
मग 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 कारण म्हणजे सगळ्यांना असं वाटतं खरंच कविता खूप काम करती आणि मग एवढं काम करून व्हिडिओ बनवती, तर खूप खरंच म्हणजे मला पण असं वाटतं की खरंच कविताने एवढ्या 3 महिन्यात खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्याला तुम्ही सगळ्यांनी खूप छान असा प्रतिसाद पण दिला, त्याबद्दल पण सगळ्यांचे खूप खूप आभार.
बघा, तर आमचा दोघीचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.